नमस्कार, मी शुभम सातपुते, नेक्सस फाउंडर. आपल्यासोबत आहेत Nexus founder Sukhdev Salve sir, Nexus founder Govind Salve sir आणि जे आपला व्हिडिओ शूट करतायत ते आहेत डायमंड अक्षय कुदळ सर. तर आज आपण जे शेतकऱ्यांकडे आलेलो आहे त्यांचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, आपलं नाव काय?
लक्ष्मण बाबासाहेब गीते.
लक्ष्मण बाबासाहेब गीते, राहणार लोसर, जिल्हा अहमदनगर.
लोसर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
तर आपण यांच्या शेतात आलेलो आहे. यांच्या शेतातला जर आपण बघितलं तर हे डाळिंबाचा बाग आहे, बरोबर?
हो.
हा, साधारण हा किती एकरचा बाग आहे आपला?
अं, एक साधारण दीड एकरचा.
दीड एकरचा आहे. आणि झाडाची परिस्थिती कशी सध्या आपण आज बघून घेऊ.
हम्म,
हे आपण यांना आज डाळिंब या पिकाला आपण प्रोडक्ट देत आहोत. नेक्सस सोल्युशनचे अमेझिंग रिझल्ट असणारे अमेझिंग प्रोडक्ट आपण याला देणार आहे. तर आता टोटल झाडं किती आहेत आपले सगळे?
हम्म. साडेचारशे.
साडेचारशे झाडे आहेत. झाडाची आपण जर परिस्थिती पाहिली त्याला तशी क- पालवी फुटायला लागलेली आहे आणि ह्या पद्धतीने झाडं आपल्याला दिसत आहे. तर आजची तारीख किती आहे, किती सर?
एकवीस पाच दोन हजार चोवीस.
एकवीस पाच दोन हजार चोवीसचाच आपण हा व्हिडिओ घेतोय. आणि सगळीकडे आपण जे झाडे या इकडं पण दाखवा सर, या साईडला पण हे सगळे पद्धतीने झाडं आपल्यासारखी दिसते, ते पालवी फुटलेली. आणि आज आपण एकवीस पाचच्या परिस्थितीत झाडं आपण बघून घेऊ शकता एकदा सगळे. या पद्धतीने झाडं आपण बघितले. तर आज आपण एकवीस पाचला प्रोडक्ट दिल्यानंतर एक आणखी एक पंचेचाळीस पन्नास दिवसांनी आपण पुन्हा प्लॉट येऊ, त्यावेळेस काय रिझल्ट आला तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते नेक्सस फाउंडर सातपुते आणि Nexus founder Govind Salve, Nexus founder Gite साहेब आहेत आणि दुसरे एक शेतकरी आहेत, तर त्यांचं काय नाव?
संतोष चव्हाण.
संतोष चव्हाण. तर आपण एकवीस पाच दोन हजार चोवीस या रोजी गीते साहेबांना डाळिंब या पिकासाठी आपण नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारे प्रोडक्ट दिले होते. तर सर, आज तारीख किती आहे?
आज तारीख अठरा अठरा सहा दोन हजार चोवीस.
अठरा सहा दोन हजार चोवीस. साधारण एक पंचवीस ते सत्तावीस दिवसाचा कालावधी झालेला आहे. तर या सत्तावीस दिवसाच्या कालावधीमध्ये या डाळिंब पिकामध्ये तुम्हाला काय काय बदल झालेला आहे सर?
सर, झाडाची ग्रेनोपी वाढली, झाडाची कॅनोपी वाढली आणि आ- अं, याची मादी कळीची संख्या भरपूर लागली आणि फळमाशीची संख्या पण भरपूर आहे आणि आगारी जी येते ना ती स्टॉप आहे.
अच्छा, बर बर,
तर आपण बघितलं तर आपले जे समोर जो बाग दिसतोय तर हे इकडं जे सेटिंग बघतोय आपण या पद्धतीने आपल्याला दिसते सगळीकडं.
जवळून घ्या सर. तर सर, आपण नेक्सस कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
आणि इतर शेतकऱ्याला आपण काय सांगू शकता?
काहीच अडचण नाही, काही साईड इफेक्ट नाही, बिंदास घेऊ शकता तुम्ही पण, काहीच अडचण नाही.
बर सर, पूर्ण झाडून कॅमेरा मारायचा, जवळून घ्या इथं क्लोजअपमध्ये.
इकडेही दाखवा, इकडे एकदम जवळून घ्या. चालतंय. तर आपण नेक्सस कंपनीचे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात.
समाधानी आहोत.
धन्यवाद.
बघितलं तर एकदम जबरदस्त सेटिंग आपल्याला बागाची दिसते. ह्याच्यात मादीची संख्या खूप जास्त आहे आणि आगर हे आपल्याला कुठे दिसत नाही. एकदम जबरदस्त रिझल्ट असा भेटलेला आहे आपल्याला फक्त आणि फक्त नेक्सस रेव्होल्युशनचे प्रोडक्ट वापरून. खूप जबरदस्त सेटिंग फक्त आणि फक्त एक एकवीस दिवसामध्ये.